महिला या पुरुषाच्या बरोबरीने आता प्रत्येक क्षेत्रात त्यांच्याबरोबर स्पर्धा करताना दिसत आहेत. गावखेड्यातील महिला देखील मागे राहिलेल्या नाहीत, त्यासुद्धा उद्योग व्यवसायात उतरलेल्या आहेत. बचत गटाच्या माध्यमातून आज त्यांना बळ देखील मिळताना दिसत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ज्या काय उद्योग व्यवसाय करत आहेत त्या महिला आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि आपण कोणता व्यवसाय करतात?
माझं नाव संगीता निंगाप्पा नामदारे. मी पहिले हाताने व्यवसाय चालू केली होती. त्याच्यानंतर माझं व्यवसाय वाढला. वाढल्यानंतर मी मशीनचं डोक्यात घेतलं विचार. मग प्रत्येक
आपण ज्या हाताने भाकरी बनवत होता त्याला सुरुवातीला कशी मागणी होती? त्याचं मार्केटिंग सुरुवातीला करणं अवघड असतं, त्याचं मार्केटिंग कसं केलं?
मी बचत गटातर्फे लोन घेतली 30,000चं. ते लोन मी फेडली. फेडल्यानंतर मला परत त्यांनी 2 लाख रुपये लोन दिलं. 2 लाख लोन दिल्यानंतर मी त्याच्यात 1 लाख मी स्वतःचे घातले आणि व्यवसाय वाढवली आणि मागण्या पण आपल्या जास्त वाढल्या गेल्या. त्याच्यात मला 7 चाचणी सरांनी दिली. लामगुंडे साहेब आहे, भद्रसेट्टी मॅडम आहे, मीरा कळके आहे, यांच्यापासून मला भरपूर हे मिळालं. आणि माझे घरचे पण मिस्टर, मुलगा, मुलगी त्यांनी पण मला साथ दिला. त्याच्यामुळं मी पुढं जाऊ शकले.
हा जो व्यवसाय आहे भाकरीचा, त्याचं मार्केटिंग कसं करता, कुठे कुठे विकले जातात?
हे धाब्यांना जातं माझं, लग्नात, चोळीच्या कार्यक्रमाला जास्त करून मला लग्नात जास्त मागणी आहे आणि रेग्युलर आपले धाबे ते तर आहेच.
सुरुवातीला आपण हातावर भाकरी बनवत होता, परंतु आता आपल्याकडे मशीन दिसते, त्यासाठी मोठा खर्च आला असेल, तो खर्च किंवा यासाठी पैसे कसे उभा केले?
मी बचत गटाचं लोन घेतलं. पहिले 100नी मी बचत भरत गेली.
माझ्या गटाचं नाव श्रीपाद गट आहे. त्या गटात 10 महिला गोळा केली. त्यांच्यापासून मी गटात 100नी भरणा करत गेली. त्याच्यानंतर आपलं लोन वाढत गेलं. त्याच्यानंतर मी लोन घेतली. घेतल्यानंतर मग मला पुढं हे मिळालं.
आता ज्या या भाकरी बनवण्याच्या मशीन आहेत, त्याची काय किंमत आहे?
त्याची किंमत साधारण 3 लाख रुपये. मी ती कराडवरनं बनवून आणलेली. त्याच्यापासून मला भरपूर फायदा झाला. पहिलं लोन माझं नील झालं. परत मी रेग्युलर दुसरं लोन घेऊन आता फक्त 75,000 राहिलं त्याचं माझं.
जी काय भाकरी आपण मशीनवर बनवतात ती कशी बनवतात? पीठ कसं मशीनवर मिळतं की मळता की हाताने?
आधी मी चुलीवर त्याला पिठाला शिजवून घेते. त्याच्यानंतर ते ग्राइंडरमध्ये घालून त्याची लादी तयार झाली की ती लादी मशीनला जोडते. जोडून मग ती भाकरी बाहेर पडती. बाहेर पडल्यानंतर परत चुलीवर भाजून घेते.
जे काय हातावर भाकरी बनवत होतात त्यापेक्षा मशीनवर फास्ट होती का? किती सेकंदात किती भाकरी बनतात या मशीनवर?
एका सेकंदात एक भाकरी होती आणि भरपूर मला त्याचा म्हणजे हे झालेलं आहे, फायदा झालेला आहे. पहिले हाताने जरा वेळ लागत होता, आता मशीननीच फास्ट काम होतं आणि गिऱ्हाईक पण वाढले.
या भाकरी व्यतिरिक्त आणखीन काय काय आपल्याकडे उत्पादनं आहेत, काय कोणकोणत्या वस्तू आहेत, काय काय बनवत आहे?
नाचणीचे पापड आहे, तांदळाचे पापड आहे. आपण चपातीपासून वड्या पण बनवल्या आहे, त्याला जास्त मागणी आहे. बेकरी वगैरे भरपूर जातं आहे बेकरीला. आणि नाचणीचे पापड, तांदळाचे पापड, उडीद पापड आणि ज्वारीपासून नवीन प्रकार मी आता परत चालू केलेले आहे वडीपासून.
हे जे आपल्याकडे जेवढी एवढी प्रोडक्ट आहेत, कोणकोणत्या प्रदर्शनाला, एक्झिबिशनला आपण गेलो होतात, कुठे कुठे गेलो होतात?
solapurला गेली, मोहोळला गेली होती. solapurला कमीत कमी 2-4 वेळा जाऊन आली. त्याचं मला प्रमाणपत्र पण मिळाले आहे आत्तापर्यंत. मध्ये 26 तारखेपासून मोहोळला झालं 4 दिवस, तिथं पण मला भरपूर फायदा झाला. आणि चाचणे सरांचं, भद्रसेट्टी मॅडमचं जास्त मला हे मिळालं,
या एक्झिबिशनमध्ये, प्रदर्शनामध्ये गेल्यावर त्या ठिकाणी ग्राहकांचा कसा प्रतिसाद असतो?
भरपूर चांगला मिळाला आहे. भरपूर म्हणजे आपली हे चांगली क्वालिटी चांगली असल्यामुळं आपल्याला फायदा झाला आणि गिऱ्हाईक वाढलं आणि तिथं 2-3 ऑर्डर पण आपल्याला मिळाले. स्टॉलला गेल्यापासून मला भरपूर फायदा झाला आहे. प्रत्येक ठिकाणी मला ऑर्डरचे हे मिळालेले. माझे कार्ड घेऊन मला फोनवर आता मागणी करतात मी.
स्टॉलवर अनेक प्रकारचे पदार्थ असतात, वस्तू असतात. आपल्या त्या वस्तूत आणि आपल्या वस्तूत काय फरक करावा असं वाटतं आहे? क्वालिटीत काय बदल करावा असं वाटलं? तिथे ज्या काय भाकरी असतील किंवा इतर ज्या काय वस्तू असतील, आपल्याकडे पण असावा असं एखादे?
प्रत्येक वेळेस पापड वगैरे हे मी नेहमीचं कॉमन झालेले आहे. भाकरी, चटणी हे लोक आवडीने खातात, त्याच्यामुळे मी तो व्यवसाय जास्त हे करून घेतली. आणि त्याच्यानंतर चपातीचा एक व्यवसाय काढली आहे, त्याच्यात मला भरपूर आता पुढं जाण्याची संधी मिळणार आहे.
ज्या काय महिला आहेत त्या उद्योग व्यवसाय करू इच्छितात, त्या महिलांना काय सांगाल?
मी असंच सांगेल की तुम्ही व्यवस्थित करा, स्टॉलला जावा, स्टॉलला तुम्हाला माहिती मिळेल, सगळीकडं तुम्हाला म्हणजे हे होईल आणि तुमचा स्टॉल पुढं, व्यवसाय पुढं जाऊ शकतो. तुम्ही अजून सशमन हे होऊन पुढं जाऊ शकता तुम्ही.
आता हा जो व्यवसाय आहे त्यासाठी मनुष्यबळ लागतं, मग त्यासाठी घरच्यांचा कसा पाठिंबा मिळतो?
मला भरपूर घरच्यांचा पाठिंबा आहे. जिथं म्हणाल तिथं त्यांनी येता, साथ देता, मला मदत करू लागता. माझा मुलगा एक 22 वर्षाचा आहे, त्याची पण भरपूर मदत आहे. मुलगी 11वीला आहे, तिची पण मदत आहे. मला घरच्यांचं जास्त साथ आहे. जिथं म्हणाल अर्ध्या रात्री त्यांनी येऊ शकता, म्हणजे मला कोणत्या गोष्टीची अडवणूक नाही.
आता महिला म्हणलं तर भरपूर घरकाम पण आले, घरची कामं पण करावं लागतात, इतर पण शेतातली कामं असतात. हा व्यवसाय करत असताना त्या इतर कामासाठी कसा वेळ काढतात?
सगळं करून मी सगळं सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे करून आपलं व्यवस्थित काम सगळं झाल्यानंतर इकडे येते मी. इकडं आपलं हे करून पुन्हा संध्याकाळी आपलं चालू करायचं.
महिन्याकाठी या व्यवसायातून किती लाखाची उलाढाल होत असेल?
महिन्यातून कमीत कमी 50-60 हजाराची आहे, म्हणजे भाकरी वगैरे.
एक अंदाज. सगळा खर्च जाऊन राहतात पैसे?
हां, सगळा खर्च जाऊन मला इन्कम आहे भरपूर मिळतं.
आपण जर पाहिलं तर या महिलांनी अतिशय कष्टातून हा उद्योग व्यवसाय उभा केलेला आहे. सुरुवातीला या हातावर भाकरी बनवत होत्या, कालांतराने पैसे बचत करून यांनी मशीन घेतला आणि मशीन मेड आता भाकरी बनवत आहेत आणि याचं मार्केटिंग solapur जिल्ह्यातील जे काय ढाबे असतील, हॉटेल असतील त्या ठिकाणी विकले जात आहे. त्याचबरोबर या भाकरी व्यवसायाला त्यांनी इतर जोडधंदा म्हणून इतरही काही पदार्थ सुरू केलेले आहेत, ते बनवत आहेत आणि त्याचंही मार्केटिंग चांगल्या प्रकारे करत आहेत आणि महिन्याकाठी 40 ते 50 हजार रुपयाचा व्यवसाय होत आहेत आणि त्यातून घर खर्च देखील भागत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.